श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थांचे एक प्रभावी आणि दुर्मिळ स्तोत्र संकटावर मार्गदर्शनसाठी. आज आपण सर्व कलियुगात जगत आहोत. या कलियुगात नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर धीट धडाडीच्या भूमिकेत जाऊन जगावे लागणार व त्यासाठी आपल्या जीवनात स्वामी समर्थांची उपस्थितीच आपल्याला मार्गदर्शन करू शकते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थ विरहित आहे. स्वामींनी नुसते चमत्कार केले नाहीत, त्यांनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन केले आहे. घराचा प्रश्न असो, गंभीर आणि मोठं संकट असो, शारीरिक परिस्थिती असो किंवा मानसिक परिस्थिती असो किंवा आर्थिक परिस्थिती असो किंवा शेतीचा प्रश्न असो किंवा घरगुती वादविवाद असो किंवा कोर्ट कचेरी असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचं महान कार्य केले आहे. स्वामींचे वर्तन चमत्कारिक होते, पण त्यांचा भक्ती मार्गात अंधश्रद्धेला अजिबात थारा नव्हता. त्यांनी भक्तांना सत्य, धर्म आणि नियमाचे पालन करण्याची प्रेरणा दिली आहे. त्यांची शिकवण अनुसार संकट कितीही मोठं असो, जीवनातील प्रश्न कितीही मोठे असो, पण विश्वास, धैर्य आणि चिंता न करता कर्म करायचे आहे. स्वामी म्हणतात, देव तुझ्या आयुष्यातील प्रत्येक समस्याची सोय करून ठेवतो, फक्त त्याच्यावर विश्वास ठेवणे हे महत्त्वाचे आहे. स्वामींनीच प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्तोत्र भक्तांना संकटामध्ये मार्गदर्शन देतात. हा स्वामींचा प्रभावी आणि एक दुर्मिळ स्तोत्र संकटावर मात करण्यासाठी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट्समध्ये नक्की लिहा भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. जमल्यास आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. स्नान इत्यादी करून आपल्याला आपल्या देवाची आणि कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर श्री स्वामींचे पंचोपचार पूजा करायची आहे. जर आपण हे स्तोत्र करायचं असेल तर नक्कीच तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेतल्यानंतरच कोणतं सुद्धा आपण जे पण आपल्या संकटासाठी जे पण आपण कार्य करतो या स्वामींची सेवा करायची आहे ते संकल्प घेऊन केली तर नक्कीच त्याची आपल्याला फलश्रुती लवकर मिळते. आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर ओम स्वामी ओम ची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा जप करायचा आहे. स्वामींचा हा खूप मोठा मंत्र आहे संकटावर मात करण्यासाठी. ओम स्वामी ओम.
हा मंत्र एकशे आठ वेळा जाप करायचा आहे आणि ह्याच्याहून जास्त करू शकला तर आपण करू शकता. संकल्प घेतल्यानंतर, हा जाप झाल्यानंतर जे पण आपलं दुःख आहे, जे पण आपलं संकट आहे, जी पण आपल्यावर समस्या आहे, जे पण आपल्या जीवनामध्ये त्रास आहे, ते आपण स्वामींना सांगायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मला या संकटातून बाहेर काढण्याकरता आणि या संकटातून बाहेर निघण्याकरता स्वामी मला मार्ग दाखवा, मला मार्ग सांगा, हे त्यांना सांगायचं आहे. एक माळ आपले झाल्यानंतर दररोज जमत असल्यास किंवा दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांचे अथर्वशीर्ष स्तोत्र वाचायचे आहे. काही त्रास, काही दुःख जर आपल्या जीवनामध्ये नसेल ना, तरी हा प्रभावी स्तोत्र पौर्णिमेला स्वामी सेवेसाठी वाचावे, ज्याने की आपली स्वामी सेवा घडून येते. जर आपल्या जीवनामध्ये हा त्रास आहे, त्रास असल्यास त्रास नसल्यास आपण हे स्वामींचे समर्थांचे अथर्वशीर्ष स्तोत्र वाचावेत, ज्याने की जीवनामध्ये कधी काही दुःख येत नाही आणि दुःख असेल, त्रास असेल ते दूर होऊन जायचं. याची फलश्रुती म्हणजे अकस्मात संकट किंवा कोणत्याही प्रकारचे संकट असल्यास त्यातून बाहेर निघण्यासाठी मार्ग नक्कीच मिळेल. स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील. फक्त श्रद्धा विश्वास ठेवायचा आहे. शंका कुशंका या स्तोत्राला घेऊन किंवा या ओम स्वामी ओम मंत्राला घेऊन मनात असेल तर आपण हे पठण नाही करायचे आहे. मनामध्ये शंका कुशंका न ठेवता याचे आपल्याला पठण करायचं आहे. जर आपण शंका कुशंका नाही ठेवली तर नक्कीच तुम्हाला याचं फळ मिळणार आहे. प्रत्येकाला अनुभव त्याच्या मनापासून केली गेली सेवा आणि कर्मानुसारच येतो. म्हणून आपले कर्म करा, स्वामी नक्कीच त्याचे फळ देतील आणि तुम्हाला यशस्वी बनवतील. यशस्वी बनायकरता आपण आपल्या गुरूंची सेवा करतो. जर आपण आपल्या गुरूंची सेवा करतो तर त्याच्यामध्ये किंतु परंतु बिलकुल मनामध्ये आणू नका आणि विश्वास ठेवा. हे स्वामी समर्थांचे अथर्वशीर्ष स्तोत्र तुम्हाला नक्कीच फलश्रुती देऊन जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चुकल्यास क्षमा करा, मराठी येत नाही. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.